आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
बघा, खोटं सांगत नाही, मीडिया समोर चालू आहे. विठ्ठलाकडे तोंड करून सांगतो, यशवंत माने खोटं कधी बोलत नाही. पद्धतीचं राजकारण या मोहोळ मतदारसंघामध्ये केलं गेलं आणि या अशा चुकीच्या भुलताप्याला आपण खरं समजलं गेलं. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये या लोकांना तुम्ही गावात नाही फिरू सुद्धा दिलं नाही पाहिजे. तुम्हाला खोटं सांगत नाही तुम्हाला, कारण तुम्ही जनतेची सेवा केली पाहिजे, भुलतापा मारला नाही पाहिजे त्या. आणि दररोज एक एक वेगवेगळे किस्से सांगून असं चुक- अजून माझ्याकडे भरपूर मटेरियल आहे. शिंदे दत्ता, तुम्हाला देण्यासाठी एक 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 धीरे धीरे से मैं एक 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 मटेरियल आपको दे दूंगा. अभी बस ये एक नमूना है, आगे आगे क्या मिलने वाला है देख लो. मालक, भरपूर मटेरियल आहे, तीनशे पासष्ट दिवस मटेरियल. नुसता किसातलं मटेरियल जर काढलं तर तुम्हाला कळल ही लोक काय करतात. हे लोक काय म्हणायचे, आमदार येतो यशवंत माने अनगरच्या पाटलांना भेटतो, तिकडून निघून जातो, ही फक्त अनगरची कामं करतो. आणि अनगरच्या येण्याचा उद्देश आहे, अनगरच्या ज्या मतदारांनी शंभर टक्के मतदान दिले त्या ठिकाणी अनगर आणि वाड्यातली माणसं येऊन त्या ठिकाणी काम सांगत असतात. मी काम घेऊन जाऊन मार्केटमध्ये करतो. तुझा आमदार तुझ्या घरात कशासाठी येतो की पहिलं सांग. सावली का कुठली बेसावली जी त्याचं घर आहे त्या सावलीमध्ये तो आमदार येतो कशासाठी ही सांग. अरे त्या आमदार आल्यानंतर तासभर तुम्ही काम जनता दरबार दाखवता, कुणाचे दोन चार फोटो टाकताय, माणसं गोळा होण्यासाठी जिल्ह्याच्या कार्यकर्त्याची बैठक लावतात. मला सावली बंगल्यावरती माणसं गोळा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक महिला फादर बॉडी या जिल्ह्यातली कमिटीची बैठक आहे म्हणून सांगायची, तिथं खरेंच्या समोर माणसं उभा करायची आणि ती बैठक संपल्यानंतर ही लोक आत जाऊन दारू पीत बसतात. मी अंदर आल्यानंतर पेपर घेऊन जातो मार्केट कमिटीत, रात्री उशिरा किती वाजेपर्यंत असेल आज मी जनतेची कामं सोडवतो. या लोकांना बाहेर येताना दोन दोन माणसं धरायला लागतात. तुम्ही बघा, मी जे बोलतोय माझ्या मोबाईलमध्ये कधी बी कुणी बी विचारायचं, मी प्रूफ देतो लगेच. आणि जर तुम्हाला आबरू असेल तर तुम्ही आबरू नुकसान दाखल करू शकता. शंभर टक्के आबरू नुकसान कधी असतील, जर आबरू असेल तर आबरू नुकसान दाखल केली पाहिजे, दावा दाखल केला पाहिजे. तर माझ्याकडे व्हिडिओ आहे, जे दोघं दोघं जण धरून तुम्हाला घरातून बाहेर काढून गाडीत बसवता, तुम्ही जनतेची कामं करा म्हणून सांगता, जनता दरबारसाठी करता. एक ते आमदार पहिले दारू पित होते का नाही मला माहित नाही, पण सावली बंगल्यावरती दारू पितानाचे बाहेर पडतानाचे फोटो माझ्याकडे आहे. म्हणजे तुम्ही मोहोळमध्ये आणून त्या आमदारला भ्रष्ट करण्याचं काम तुम्ही करता. म्हणजे तुम्ही बघा, म्हणजे त्या ठिकाणी आमदार आहे, आमदारचा बॉडीगार्ड पकडतोय, संतोष पाटील त्याचा भाव आहे तो पकडतोय, त्याचा पीए पकडतोय. समजा हे तरी व्यवस्थित आले, पण उमेश पाटील तर घरातनं बाहेर पडला नाही, त्याची अवस्था कशी असेल तुम्ही मला सांगा.
तुम्ही बघा, त्याच्याच बंगल्यातून कुठला बेडरूम असो हॉल मला काय माहित नाही, कुठून आला हे माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीचं नेतृत्व तुम्ही स्वीकारायला लागलाय. इथून पुढे ते विनंती करतो, असली नाटक टीम तुम्ही नका फिरून या मतदारसंघामध्ये. आपल्याला जर नेतृत्व केलं तर पुढील चार पिढ्या तुमच्या बरबाद होतील, एवढं लक्षात ठेवा. कारण ह्यांनी फक्त मालक असेल मालक, अरे मालकांनी अख्ख्या तालुक्यासाठी काय केलं, मतदारसंघासाठी काय केलं बघ. तू या ठिकाणी दोन हजार सतरा पासून आज पंचवीस नऊ वर्ष काम करतोय, तू काय केलं हे सांग ना. मालकाने काय केलं हे सांगण्यापेक्षा माणसाने द्या का स्वतः काय केलं ते सांगितलं पाहिजे. दुसऱ्याने काय केलं की ती तो विषय वेगळा आहे, पण तू जनतेसाठी काय करतोय? तू जनतेसाठी पन्नास लाख रुपये देऊन मालकावरती यशवंत माने आरोप करायला लावतोय. तू आमदारला बोलून दारू पाजत बसतोय. ही कुठली पद्धत? आमदारला धरायला येणार. मग येणाऱ्या कालावधीमध्ये ते येतीलच. आता आठ दहा दिवस टाइम आहे बघा, वर्षानंतर तुमच्याकडे येतील. जसा वर्षाची पाऊस संपल्यावर परत बेडकं वरडायला लागली की पाऊस पडला समजायचं, स्पीकर वाजायला लागली की ही टोळी तुमच्याकडे आली म्हणून समजायचं. त्यावेळेस त्यांना सांगायचं की बारा महिने तुम्ही कुठं होता म्हणायचं. मग त्या बारा महिन्याचा सात बारा कसा आपण करतो तसा त्यांनी एक लेखी तू हिसाब काढायचा. पीक पाणी आपण लावतो का नाही, <clears throat> या वर्षी मका लावली, ऊस लावला, डाळिंब लावली, तर त्या पद्धतीने त्यांनी बारा महिन्यात काय काय आपल्यासाठी केलं ते फक्त विचारा. तुम्हाला पटत असतं तर बघा, मी ज्या दोन गोष्टी सांगितल्या त्या शंभर टक्के बोललो ना, ती नाटा चौकडी जी ती ना त्यांना बंद करायचं काम करून टाका. आणि हा पैसे देऊन आरोप करायला लावतोय किंवा स्वतः बी आरोप करतोय. आणि तुम्हाला मीडियावाल्याला सांगतो, तुम्ही लगेच माझं माझं भाषण झालं, मालकाचं भाषण झालं, त्या भगिनीला फोन करायचा आणि यशवंत माने बोलला ती खरं आहे का खोटं एवढंच विचारायचं. एवढंच बोलतो. अशा भूलतापा मारणाऱ्या आणि आरोप खोट पैसे देऊन आरोप करणाऱ्या माणसांवरती विश्वास ठेवू नका. आणि
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.